नमस्कार, आज आपण ना वाटाण्यापासून झटपट तयार होणारे तीन प्रकारचे पदार्थ बघणार आहोत. तर त्यासाठी ना सगळ्यात अगोदर मी एक वाटी वाटाणे घेतले आणि त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घेतले. रवा हा बारीकच घ्यायचा आहे, बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरून बारीक करून घेऊ शकता. सगळ्यात अगोदर एक गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं, त्यानंतर हे वाटाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे, छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर दोन ते तीन हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचे. परत असं हे तेलामध्ये छान असे हे वाटाणे आपल्याला परतून घ्यायचे. थोड्या वेळानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपले वाटाणे ना एकदम सॉफ्ट होतील. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर याचा कलर पण बदललेला आहे आणि हलकेसे वाटाणे आपले सॉफ्ट पण झालेले आहेत. आता लगेच हे वाटाणे एखाद्या प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये ना आपल्याला ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतले ना त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाण्यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक चमचा तेल टाकायचं आणि ह्या पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. आता ह्या पाण्याला चांगली अशी उकळी येऊ आलेली आहे. आता लगेच आपल्याला एका हाताने याच्यामध्ये रवा टाकायचा आणि दुसऱ्या हाताने आपल्याला असं चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे रव्याच्या याच्यामध्ये अजिबात गाठी होणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, याच्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाही. अशा पद्धतीने चमच्याने याला एक एकदम असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यात गाठी तरी झाले असं अशा चमच्याने आपल्याला नीट असं फोडून घ्यायचं आहे. आता लगेच याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनटं फक्त याची एक वाफ काढून घेऊया. तर बघू शकता दोन मिनिटांनंतर छान आपला रवा सॉफ्ट झालेला आहे. याच्यामध्ये अजिबात एकही गाठ नाही, तुम्ही बघू शकता एकदम एकजीव हा रवा झालेला आहे. आता लगेच एखाद्या ताटामध्ये हा रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत ना आपल्या इथं हे वाटाणे पण थंड झालेले आहेत. लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटाणे टाकून घ्यायचे आहेत. याला झाकण लावून ना एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं, एकदम बारीक असं अजिबात नाही वाटायचं. तर बघू शकता इथं मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर लगेच गॅसवरती परत एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचे. लगेच तेलामध्ये ना अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि आपण वाटून घेतलेलं वाटण टाकायचे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद टाकायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठले मसालेसुद्धा टाकू शकता. तर छान परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये भरपूर अशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची. परत कोथिं कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. हे मिश्रण चांगलं असं मोकळं सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण चांगलं मोकळं झालेलं आहे, एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इकडं आपला रवासुद्धा थंड झालेला आहे. हा रवा छान असं मळून आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. जसं आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीने हा रवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता रवासुद्धा मळून झालेला आहे. लगेच त्याच्यामधून ना एक आपल्याला असा छोट्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे. हा उंडा ना हातावरतीच आपल्या असं याला पुरीचा आकार देऊन घ्यायचा आहे, लाटायची अजिबात गरज लागत नाही अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये एक चमचा हे वाटाण्याचा आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे आणि याला तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही आकार देऊ शकता. याच्या कडा मोडपून घ्यायचा आहे, चौकोनी, त्रिकोणी, तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही आकार याला देऊ शकता. मी याला थोडासा असा लंबाकार आकार देऊ राहिले. अशा पद्धतीने चौकोनी लंबाकार आकारामध्ये याला आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही आकार देऊ शकता. तर बघू शकता एकदम छान असं मी याला तयार करून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे हे बनवून घेऊया. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, मग त्याच्यामध्ये जेवढे मावतील तेवढे याच्या एका टायमाला सोडून घ्यायचे आणि फास्ट गॅसवरती त्याला तळून घ्यायचं आहे. गॅस मिडियम किंवा कमी अजिबात करायचं नाही आहे. फास्ट गॅसवरती आलटून पालटून याचा छान असा कलर बदलूपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटात छान एक क्रिस्पी झालेले आहेत, मस्त याचा कलरही बदललेला आहे.
आता याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि आपल्याला काढून घ्यायचं आणि अशाच पद्धतीचे बाकीचे सगळे करून घ्यायचे. तर बघू शकता इथं मी सगळे पदार्थ करून घेतले आहे, किती छान झाले तुम्ही बघू शकता. एकदम वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत हे पदार्थ आपले बनवून तयार होतात आणि चवीला ते एकदम छान लागतं, एकदम भन्नाट. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. एकदम झटपट तयार होणारा रवा आणि वाटाण्याचा आपला पदार्थ बनवून तयार झालेला आहे. चवीला एकदम छान आहे, नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. आता आपण वाटाण्याचा दुसरा पदार्थ बनवतोय, तर त्यासाठी मी इथं गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये एक वाटी वाटाणे टाकून घ्यायचे आहेत आणि हे वाटाणे आपल्याला तेल न टाकता असे त्याला भाजून घ्यायचे आहे. हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला भाजायचे. तर बघू शकता वाटाणे छान भाजलेले आहेत. आता एका प्लेटीमध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे टाकून याला एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं वाटण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपले वाटाणे थंड झालेले आहे, या वाटाण्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि वाटाणेसुद्धा आपल्याला एकदम जाडसर असं वाटून घ्यायचे, अजिबात जास्त बारीक नाही वाटायचे. बघू शकता अशा पद्धतीने. आता गॅसवर ते कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर एक मिडियम आकाराचा कांदा कट करून घेतला. हा कांदा तेलामध्ये टाकून छान असा आपल्याला लालसर रंगावरती हा कांदा परतून घ्यायचा. आता कांदा चांगला परतल्यानंतर लगेच वाटून घेतलेली मिरचीसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि मिरचीसुद्धा छान अशी याच्यामध्ये परतून घ्यायची, म्हणजे मिरचीतलासुद्धा कच्चेपणा चालला जातो. आता मिरचीसुद्धा छान परतून झाल्यानंतर लगेच वाटून घेतलेले वाटाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असे परतून घ्यायचे. याच्यामध्ये लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. गरम मसाले तुम्हाला टाकायचे असेल, धना पावडर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, पण असं साधंसुद्धा छान बनवून तयार होतं. तर अशा पद्धतीने याला परतून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनटं असं परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता छान आपला असा वाटाण्याचा ठेचा दिसू राहिलेला आहे. आता याच्यामध्ये ना लगेच आपल्याला वरून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची, कारण कोथिंबीरमुळे याचा ठेच्याचा एकदम छान अशी चव येते. परत दोन ते तीन मिनटाला परतून घ्यायचं आहे. एकदम झटपट तयार होणार आपला वाटाण्याचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. हा ठेचा ना तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम चवीला अप्रतिम लागतो. अगदी लहान मुलंसुद्धा एकदम आवडीने खातील एवढा छान आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे. टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. आवडला असेल नक्की करून बघा. आता आपण वाटाण्याचा तिसरा पदार्थ बनवणार आहोत, तर त्यासाठी ते एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. तर हे वाटाणे आपल्याला न भाजता असेच कच्चेच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. याच्यामध्ये तीन ते चार हिरवी मिरची टाकून घ्यायची. लगेच त्याच्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक टाकून घ्यायचे. त्यानंतर ना भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि याला पाणी थोडंसं पाणी टाकून ना एकदम बारीक याची पेस्ट करायची. अजिबात थोडंसं जाडसर ठेवायचं आणि एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकता पाणी टाकत एकदम बारीक ह्या वाटाण्याची पेस्ट करून घेतलेली. आता एका ना ताटामध्ये मी एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे एक ते दोन छोट्याले चमचे तेलसुद्धा टाकून घ्यायचे. तेल गरम करायची अजिबात गरज नाही, थंड थंडच तेल टाकायचं, मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटाण्याचं वाटण टाकलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे वाट वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता याचं वाटण याच्यामध्ये टाकल्यानंतर छान असं पिठामध्ये मळून घ्यायचं आहे. अजिबात दुसरं पाणी टाकायची गरज लागत नाही. जर थोडंसं कोरडं वाटत असेल तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे. याचा अजिबात पातळ गोळा नाही करायचा, एकदम घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा अशा पद्धतीने. बघू शकता छान असं मी याला मळून घेतलेलं आहे. लास्टमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चपातीच्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे आणि जशी आपण चपाती लाटतो ना त्याप्रमाणे याला लाटून घ्यायचं. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडं नाही, अशा पद्धतीने आपल्याला वाटून सॉरी लाटून घ्यायचं आहे. आता हे चपातीची लाटून झाल्यानंतर ग्लासाच्या मदतीने याच्या असा गोल गोल आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही डायरेक्टही पुऱ्या लाटू शकता, पण अशा पद्धतीने केल्यामुळं पुऱ्याचा आकारही छान दिसतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहे. आता ह्या पुऱ्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. तुम्ही ह्या पिठापासून पराठेसुद्धा बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता तेल गरम झालेले आहे, तेलामध्ये छान अशा पुऱ्या आपल्याला दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तर छान अशा दोन्ही बाजूने ह्या पुऱ्या छान शेकलेल्या तुम्ही बघू शकता, मस्त अशा टम्म फुगलेल्या आहे. अशा पद्धतीने पुऱ्या केल्याने एवढ्या चविष्ट लागतात ना, खूप छान. ह्या पुऱ्या तुम्ही ना अशाच खाल्ल्या ना तरीसुद्धा एकदम छान लागतात. तर ह्या पुऱ्या तळल्यानंतर याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि ह्या पुऱ्यासुद्धा एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायच्यात, एकदम चवीला छान लागतात. तर कसे वाटले तुम्हाला माझे आजचे तिन्ही वाटाण्याचे पदार्थ नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल नक्की बनवून बघा, एकदम छान झटपट होणारे वाटाण्याचे हे पदार्थ आहेत. आवडला असेल ना नक्की एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असतात तर सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.